धुळे तालुक्यातील नेर येथील श्याम मूर्तिकार हे गणपती मूर्ती तयार करताना व्यस्त आहेत. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी काही दिवस शिल्लक असताना वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्त्या तयार करताना आपणास पाहायला मिळत आहे. नेर येथील श्याम कला आर्ट सहचालक कारागीर पंडित मल्हारी जगदाळे व त्यांची मुले श्याम जगदाळे, वाल्मिक जगदाळे हे दोन्ही भावंड देखील वर्षानुवर्षापासून गणेश मूर्ती तयार करत आहेत. यंदा उत्साहात ganeshotsav साजरा होणार असल्याने मूर्ती तयार करणाऱ्या कारागिरांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच पुढील महिन्याच्या सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी असून गणेशोत्सवासाठी सुरुवात होणार आहे. त्यामुळे यंदा ganeshotsav उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा होणार आहे. यामुळे मूर्तिकारांनी मूर्ती तयार करण्यास वेग दिला आहे. तसेच एक फुटापासून तर बारा फुटापर्यंत मूर्ती तयार केल्या जात असून बहुतांशी प्रमाणात मूर्ती तयारही झाल्या असून व्यापारी वर्गाकडून व गणेश मित्र मंडळाकडून बुकिंग देखील सुरू झालेली आहे, असे कारागिराकडून सांगण्यात आले आहे. तसेच गणेश मूर्तींना रंगरंगोटीच्या कामात मूर्तिकार व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. गणेश मूर्ती तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल अर्थात प्लास्टर ऑफ पॅरिस व रंगांच्या दरामध्ये सुमारे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे मूर्तींच्या दरामध्ये भाव वाढ होण्याची शक्यता कारागिरांकडून व्यक्त करण्यात आली आहे.
नेर येथील श्याम कला केंद्र नेर, माऊली होंडा शोरूमच्या मागे. आमच्याकडे एक फुटापासून ते बारा फुटापर्यंत मूर्त्या मिळतील. तसेच एक दीड महिन्यापासून मंडाळ्याच्या मूर्त्या, असं होलसेलच्या मूर्त्या ते बुकिंग सुरू आहे.
तू तुम्ही बोल बोल तुम्ही बोल. बोल बोल तुम्ही बोल.
आज अजून बी बुकिंग चालू आहे. आता दहा दिवसावर सीझन आला आहे.
बोल तुम्ही बोल बोल ना.
अरे यावर्षी थोडं रंगरंगोटी थोड्या पैशाने महागाने ते दहा टक्का भाव वाढलेला आहे.
आपता घे, एकता घे. सोन्या, इकडे बी दाखवून दे. हा,
आपल्याकडे सहा इंचापासून ते दोन अडीच फुटापर्यंत बी होलसेल भावात मूर्त्या मिळतात.
बोल तुम्ही बोल. बोल तुम्ही बोल.
आमचं म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून आमचं हा बिझनेस चालू आहे गणपती बाप्पाचं बनवायचा. और ओनरचं नाव आहे पंडित मल्हारी जगदाळे नेर. त्यांचा आता सीझन आला आहे धावपळीवर, दहा दिवसातच आहे. तर कोणाला जर मूर्तीचं बुकिंग करायचं तर संपर्क डायरेक्ट माऊरूमच्या मागे, मलकी फाटा, नेर. आमचा समाज कुंभार.
Loknayak news.